नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. श्रीक्षेत्र नस्तनपूर शनी मंदिर अमावस्या निमित्ताने भाविक भक्त मंदिरात दाखल. हजारो भाविकांनी मंदिर उजळून निघाले. शनी अमावस्या निमित्ताने हजारो भाविक दर्शनासाठी आले. नस्तनपूरच्या शनी मंदिरात भगवान शनिदेवाची उपासना करण्यासाठी सर्वात शुभ दिवस शनी अमावस्या मानला जातो. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नस्तनपूर येथे भारतातील 3.5 नाही तर 7.5 शनी शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शनीपीठ आहे. आज कार्तिक अमावस्या निमित्ताने शनी महाराज चरणी लीन होण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच खूप गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. आज नाशिकसह अनेक जिल्ह्यातील असंख्य भाविक या दिवशी दर्शन घेण्यासाठी येतात. या दिवशी यात्रेसारखे स्वरूप आलेले असते. हे शनीपीठ स्वयंभू असून प्रमुख स्थान म्हणून भारतात मान्यता आहे. नांदगावपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले नस्तनपूर हे गाव महामार्गावरच आहे. त्यामुळे अनेक भाविकांची गर्दी केल्याचे येथे पाहायला मिळाले. शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी दररोज भाविक व पर्यटक भेट देत असले तरी दर शनिवारी व अमावस्या दिवशी प्रचंड गर्दी असते. विशेषतः शनी अमावस्याला प्रचंड गर्दी असते. या दिवशी यात्रा असते. तसेच श्रावण महिन्यात व सोमवती अमावस्याला भरपूर भाविक दर्शनासाठी येतात. वर्षभर पर्यटक येत असतात. या देवस्थानाचा झालेला जीर्णोद्धार, मंदिर रचना, विलोभनीय गाभारा, सुसज्ज निवासस्थान, बालोद्यान, निसर्गरम्य वातावरणासह विविध सोयी सुविधा असंख्य पर्यटकांना आकर्षित करीत आहेत. नांदगाव तालुक्यातील नस्तनपूर हे धार्मिक क्षेत्र देशभरातील भाविक भक्तांना, श्रद्धावानांना, पर्यटकांना आकर्षित करीत आहेत.
तन्नमामि शनैश्चरम्. आतमध्ये उभे असलेल्या भाविकांना विनंती आहे, बाहेर सर्वांना दर्शन झालं पाहिजे अशा पोझिशनमध्ये उभं राहा. मूर्तीच्या समोर कोणी उभं राहू नका, ही नम्र विनंती आहे. यजमान भाले मांगलिकतिलककर्णं स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हस्ते साक्षादञ्जलमादाय विष्णोर्विष्णोरन्यः पितर्विष्णो दधावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव.
श्रीक्षेत्र नस्तनपूर प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुण्य पावन झालेली ही भूमी. शनी महाराजांची भारतामध्ये 3.5 शक्तिपीठं आहेत. त्या 3.5 शक्तिपीठापैकी आद्यपीठ म्हणून मानलं जाणारं श्री क्षेत्र नस्तनपूर ही मूर्ती या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनवासात असताना सूर्याला अर्घ्य देत असताना ही मूर्ती स्वयंभू वालुकामय मूर्ती त्यांच्या हातामध्ये आली. प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी तिची स्थापना केली.
खिचडी वाटप केली भाविकांना. सकाळी तेल अभिषेक व पंचामृत अभिषेक, मोठ्या भावनेमध्ये फुल गर्दी होती आणि आरती झाली. दुपारच्या आरतीचे मानकरी बबी काका म्हणजे राजेश कवडे.
नमस्कार, RV22 न्यूजमध्ये मी विशाल पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नांदगाव तालुक्यातील नस्तनपूर या गावात आलेलो आहे. नस्तनपूर हे शनी महाराजांचं साठी प्रसिद्ध असं मंदिर आहे इथं, जिथं आज शनी अमावस्यानिमित्त लाखोनी भाविक भक्त दर्शनासाठी आलेले. सकाळपासून इथं खूप अशी गर्दी पाहायला मिळते. तर आपण इथं शनी महाराजांचा जो उत्सव साजरा केला जातो शनी अमावस्यानिमित्त, काही भक्तांकडून माहिती घेऊया का की इथं त्यांना कशा प्रकारे दर्शनाची व्यवस्था केली गेलेली आहे, इथं काय काय सुविधा त्यांच्यासाठी उपलब्ध केलेल्या गेलेल्या आहेत. तर काही भाविक भक्त इथं आलेले आहे दर्शनासाठी, आपण यांच्याकडून माहिती घेऊया का तुम्ही दर्शनासाठी आले, इथं कशी सुविधा आहे दर्शनाची आणि तुम्हाला इथं शनी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर कसं?
अतिउत्तम, अतिउत्तम सुविधा आहे. काही नो प्रॉब्लेम, कसलंच काही नाही. एकदम सुरळीत चाललेलं आहे सर्व. काही गर्दीचं भीड नाही, काही नाही, धक्काबुक्की नाही, काही नाही, काही नाही, व्यवस्थित चाललेलं आहे दर्शन.
तुम्ही काय सांगता?
एकदम व्यवस्थित दर्शन चाललं. आमच्या सरचिटणीस अनिल दादा आहेत, त्यांनी एकदम चोख व्यवस्था केली.
नाव काय का काका आपलं? नाव?
मगर, साहेबराव मगर, नाही डोंगर.
काका,
साहेब आहे रे. आम्ही नांदगाववरनं आलो आहे, प्रॉपर वाखारीचे आहेत. दर शनिवारी आम्ही नस्तनपूरला येत असतो. हे आमच्या नांदगावचं कुलदैवत म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही आणि सर्वांना आमच्या इथे पंचक्रोशीतील नागरिकांसाठी हे श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय आहे. आम्ही दर शनिवारी आवर्जून इथे सकाळी आरतीला येतो आणि शनी अमावस्याला तर आवर्जून इथे येत असतो.
नमस्कार, मी जिभाऊ कारभारी चव्हाण, वाखारी, नांदगावहून आलेले आहे. आता भाऊनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दर शनिवारी दर्शनाला येतो. जसा वेळ मिळाला तसा येतो. शनिवारीच नाही, पण मध्ये जर आलो तर मध्ये पण येऊन जातो आम्ही. आणि खूप शनी महाराज म्हटल्यावर काही विशेष नाही. बरोबर, प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने स्थापन झालेले, त्यांच्या पावन स्पर्शाने झालेले आणि खूप चांगलं आहे आणि प्रत्येकाने यायला पाहिजे दर्शनाला, बस एवढीच इच्छा.
आपण काय सांगणार?
श्री विनीत द्वारकादास कुलकर्णी, श्री क्षेत्र नस्तनपूर शनी मंदिर पुजारी. आज कार्तिक वद्य अमावस्या महापर्वकालानिमित्त श्री क्षेत्र नस्तनपूर येथे भाविकांची प्रचंड गर्दी जी दिसते आहे. अनादिकालापासून प्रभू रामचंद्रांचे या ठिकाणी वनवास मार्गामध्ये स्वयंभू मूर्ती शनी महाराजांची रामचंद्रांच्या हातामध्ये आली आणि प्रभू रामचंद्रांनी या मूर्तीची स्थापना या ठिकाणी केली. भारतातील 3.5 शक्तिपीठापैकी आद्यपीठ म्हणून नस्तनपूर क्षेत्राची गणना केली जाते. त्याला कारणही तसंच आहे, कारण की या शनी महाराजांचं रूप उग्र नसून वात्सल्य भाव बाल्यरूप आहे आणि म्हणून करता याला आद्यपीठ म्हणून म्हटलं जातं. या ठिकाणी पूर्वी घनदाट अरण्य होतं, परंतु कालांतराने या ठिकाणी हळूहळू वस्ती झाल्यानंतर या स्थानाचा विकास होत गेला. आजच्या मितीला हा जो विकास झालेला आहे तो संस्थांचे विश्वस्त व माजी आमदार जनरल सेक्रेटरी श्री अनिलदादा आहेर यांच्या विशेष प्रयत्नातून आणि लोकसहभाग, शासकीय मदत यातून आज या संस्थांचा विकास झालेला आहे. या ठिकाणी दर शनी अमावस्येला मोठी यात्रा भरते. प्रत्येक श्रावण महिन्यात संपत शनिवार निमित्ताने मोठे भोजनाचे कार्यक्रम, अन्नदानाचे कार्यक्रम, नवस्फूर्तीचे प्रोग्राम या ठिकाणी होत असतात. याकरता संस्थांनी भाविकांच्या दर्शनासाठी उत्तम व्यवस्था केलेली आहे. राहण्याची व्यवस्था भक्तनिवास या ठिकाणी आहे. तसेच भागवत धर्माचा प्रचार प्रसार व्हावा या हेतूने गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला 100 वर्षाची परंपरा असलेला एक्का सोहळा चैत्रशुद्ध प्रतिपदेला या ठिकाणी साजरा होतो. गुढीपाडव्या नव्या वर्षाच्या संधीला हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी होतो. त्याचबरोबर 50-55 वर्षाची परंपरा असलेला तुकाराम गाथा पारायण आणि ज्ञानेश्वरी पारायण हे सोहळे, त्याचप्रमाणे तुलसी विवाहासारखे कार्यक्रम या क्षेत्रावर होत असल्याने भाविकांच्या आणि दर्शनाची रीघ या ठिकाणी नेहमीच दिसून येत असते. भागवत धर्माचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून गेल्या काही कालापासून या ठिकाणी शालेय शिक्षणाबरोबर वारकरी शिक्षणाची संस्थाही संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि याचप्रमाणे आता सध्या हा विकास पाहता महाराष्ट्र शासनाने या क्षेत्राची दखल घेऊन ब वर्गामध्ये सुद्धा या तीर्थक्षेत्राचं वर्गीकरण केल्यामुळे भविष्यातील काळामध्ये आणखीनच सुधारणा आणि भाविकांना या ठिकाणी दिसून येतील. सर्व भाविकांना विनंती आहे की आपणही एकदा या श्री क्षेत्र नस्तनपूर येथे शनी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेऊन एकदा अनुभव घ्यावा. धन्यवाद.
शनेश्वर भगवान की जय. नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी. मी गणेश महाराज मरकड, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर. जवळजवळ आम्ही 65 किलोमीटरवरून या ठिकाणी दर आमोशाला येतच असतो. आज योगायोग असा आहे का आज शनी अमावस्या आहे. त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी आमचे हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज आवारे धोंदलगावकर, तालुका वैजापूर. त्यानंतर माझे परमस्नेही युवा कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य प्रकाशजी महाराज वाघ धोंदलगावकर, तालुका वैजापूर. तसेच माझ्यासोबत आलेले वारकरी कैलास आप्पा वाघ धोंदलगावकर, वैजापूर आणि सर्व शनी भक्त व परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. जवळजवळ मला जेव्हापासून कळतं तेव्हापासून या शनी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी दर अमावस्याला शनिवारी दर्शनाला आम्ही येतच असतो. खरं म्हणजे या तीर्थक्षेत्राचं महत्त्व असे, प्रभू रामचंद्र स्थापित हे शनी महाराज मंदिर आहे. प्रभू रामचंद्रांनी याची स्थापना केलेली आहे. आणि विशेष सांगायचं झालं तर मनुष्य जीवनामध्ये आयुष्याला आल्याच्या नंतर कधीतरी एकदा भगवान शनिदेवाची कृपा होती, त्यालाच आपण साडेसातीही म्हणतो. या साडेसातीमध्ये तीन टप्पे असतात. त्या तीन टप्प्यामध्ये अडीच अडीच वर्षाचा एक टप्पा असतो. जसं अध्यात्मामध्ये सांगितलेले आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक हे जसे तीन ताप आहे, या तीन तापाप्रमाणेच या तिन्ही तापामध्ये जसं माणूस तापल्या जातो तसं साडेसातीचा प्रकार आहे. अडीच अडीच वर्षामध्ये कोणत्याही प्रकारे शनी महाराजची त्या माणसावर कृपा होत असते. त्याला आपण वक्रदृष्टीही म्हणू शकतो. त्या वक्रदृष्टीमध्ये साडेसाती आपण जी म्हणतो त्यामध्ये तीन माणसाचे घात होत असते. एक असतो त्याला मान जातो, त्याचा वित्त हानी होती, मानहानी होती आणि तिसऱ्या प्रकारची जी हानी आहे कोणती महाराज, एक जीवित हानी असते. म्हणजे या साडेसातीमध्ये मनुष्य जर आला तर त्याच्यामध्ये त्याची जीवित हानी होऊ शकते, मनुष्य आत्महत्याही करतो, कोणत्याही प्रकारे ॲक्सिडेंटमध्येही जाऊ शकतो. ही साडेसातीचा एक प्रकार आहे. वित्त हानी, हातून पैसाही जातो, मनुष्य जीवनामध्ये गरिबी सुद्धा येऊ शकते. पण जर कदाचित शनी महाराजाची जर कृपा झाली ती साडेसाती सुद्धा निघून जाते. असे या तीर्थक्षेत्राचा महिमान आहे. या ठिकाणी आमची जी मुलाखत घेत असणारे न्यूज चॅनलचे आमचे RV या चॅनलचे आमचे संपादक काय नाव विशाल भाऊ पवार यांनी आम्हाला एक 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्यांनाही धन्यवाद देतो आणि रामकृष्ण.
आज आपण नस्तनपूर शनी महाराजांचं मंदिर इथं शनी अमावस्यानिमित्त भाविकांची खूप मोठी गर्दी पाहायला मिळते आणि इथं एक उत्सवसारखा दिवस आज साजरा होतोय. त्या निमित्ताने आपण इथं आलो आहे आणि आज आपण इथं नस्तनपूरमध्ये जे वारकरी संप्रदायाचं इथं संस्थांनी सुरू केलेलं जे कार्य आहे याच्यामध्ये जे कीर्तन असेल, संगीत असेल, याच्यावरती इथं शिक्षण दिलं जात आहे. तर आपण इथं यांना हे जे वारकरी संप्रदाय महाराज आहे आकाश महाराज यांच्याशी भेटणार आहोत, यांच्याकडून माहिती घेणार आहोत का नस्तनपूरमध्ये शनी महाराजाच्या ट्रस्टमध्ये कशा प्रकारे वारकरी शिक्षण दिलं जात आहे. नमस्कार आकाश महाराज, आम्हाला थोडी माहिती द्या का इथं जे वारकरी संप्रदायाबद्दल जे शिक्षण दिलं जातं हे कशा प्रकारे दिलं जातं आणि इथं विद्यार्थ्यांचं प्रवेश प्रक्रिया कशी होते आणि त्यांना कशा प्रकारे इथं संस्थान शिक्षण देतं याची थोडक्यात माहिती सांगा.
रामकृष्ण हरी. आपल्या ह्या ठिकाणी नस्तनपूर शनिधाम नस्तनपूर ह्या ठिकाणी
हे जे वारकरी शिक्षण संस्था चालू आहे ती संपूर्ण परिसरातील भाविक भक्त व संस्थान या संस्थांच्या सहकार्याने संस्था चालते. आणि ह्या ठिकाणी आज अमावस्या आहे. अमावस्यानिमित्त खूप गर्दी झालेली आहेत. हजारोच्या संख्येने भाविक आलेले आहेत. या भाविकांच्या माध्यमातून जे संस्थांना काही सहकार्य होतं त्या सहकार्याच्या माध्यमातून व परिसरातील जेवढे भाविक असेल त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून ही संस्था चालते. या संस्थेमध्ये असे मुलं शिकतात का काहींना आई वडील नाही किंवा वडील आहे आई नाही किंवा आई आहे किंवा वडील नाही, असे मुलं या ठिकाणी जवळजवळ 55 मुलं शिक्षण घेतात. या संस्थेमध्ये जेही मुलं गरीब परिस्थितीत आहेत त्यांचा कपडा लत्ता असेल, बऱ्याच त्यांच्या शाळेची शिक्षणाची काही जबाबदारी असेल, संस्थांच्या सहकार्याने व परिसरातल्या सहकार्याने होते. आणि ह्या पद्धतीने हे वारकरी कार्य चालतं की संस्थांनी हे कार्य याकरता चालू केलं की आपल्या परिसरामध्ये काहीतरी आपल्या धर्माचा प्रचार प्रसार व्हावं आणि आपला धर्म वाढावा आणि संस्थांची एक आगळीवेगळी ओळख निर्माण व्हावी याकरता ही संपूर्ण संस्थांचे अध्यक्ष सदस्य सर्वांनी मिळून ही संस्था चालू केलेली आहे आणि एकदम आनंदामध्ये सुरळीतपणे ही संस्था चालू आहे. संस्थांचे कीर्तनकारसुद्धा परिसरामध्ये फिरतायत. लहान लहान मुलं सुंदर अशी कीर्तनं करतात, गायन करताय, पखवाज वाजवत आहे. हे संपूर्ण घडतंय फक्त परिसरातील भाविकांच्या सहकार्याने व शनी महाराजांच्या कृपेने संस्थांच्या सहकार्याने घडतंय. म्हणून सुंदर प्रकारे ही संस्था चालू आहे.
बरं, आपण इथून पंढरपूरसाठी जे वारकरी पायी दिंडी जाते याच्याबद्दल काय सांगू शकता?
दिंडी आता संस्थांची सुद्धा पंढरपूरला जाते. मग संस्थांची दिंडी सुद्धा एकदम मोठ्या आनंदाने जाते. जसं ज्ञानोबरायांच्या सोहळ्यामध्ये जसा आनंद असतो, 85 वर्षाच्या नव्हे तर 100 110 वर्षाचा म्हातारा जरी असला, ज्ञानोबा तुकाराम आवाज कानावरती पडला तरी माणसांच्या अंगामध्ये असं एकदम हुरूप येतो. तसं ही सुद्धा जो दिंडी सोहळा संस्थांचा जातो ना, तो सोहळा सुद्धा त्याच जोमामध्ये त्याच आनंदाने पंढरपूरला जात असतो. आणि एकदा पंढरपूरला गेलं पाहिजे, कारण पंढरपूरला आपला बाप राहत असतो महाराज. कारण की संत आपली माय आहे, बाप तिथं पंढरपूरला बसलाय. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तो बाप कृपा करेल तेव्हा आपल्यावरती माय प्रेम करेल.
धन्यवाद.
मी उदय पवार, विश्वस्त, श्री क्षेत्र शनी मंदिर संस्थान नस्तनपूर. आज शनी अमावस्या असल्यामुळे या शनी महाराजची यात्रा आहे. दर शनी अमावस्येला इथे यात्रा भरते आणि मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी इथे येत असतात. प्रभू रामचंद्र स्थापित हे प्रथम पीठ असल्यामुळे अनेक भागातून, देशातील विविध भागातून भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि आपल्या दर्शनाचा लाभ घेत असतात. गेल्या 20 वर्षामध्ये संस्थांचा चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे. पर्यटन विकासाअंतर्गत 14.5-15 कोटीचे कामं इथे झालेले आहेत. पुन्हा नवीन ब गटाचा प्रस्ताव या संस्थांचा मंजूर झालेला असल्यामुळे गेल्या 15 वर्षात झालेला विकास पुन्हा आणखी 5-7 वर्षामध्ये या ठिकाणी पाहायला भेटेल आणि भक्तांसाठी सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. भक्त निवास आहे, प्रसादालय आहे, अभिषेक हॉल आहे. त्याचप्रमाणे मोठी आता 2-3 व्यवहार केले, पार्किंगची व्यवस्था पण चालू आहे. याप्रमाणे या संस्थांच्या वतीने कोरोनासारख्या काळामध्ये गरीब दुबळ्यांसाठी भरीव अशी मदत आणि त्यांच्या जीवनशैलीमध्ये बदल होण्यासाठी नियमित संस्थान झटत असतं. याआधी पण आदिवासींसाठी भरीव काम या संस्थांनी केलेलं आहे. तसेच जे भाविक येतील तो भाविक या ठिकाणाहून संतुष्ट होऊन जातो. आमच्या संस्थांचे जनरल सेक्रेटरी माजी आमदार अनिलदादा आहे, यांच्या माध्यमातून या क्षेत्राचा विकास हा चांगल्या प्रकारे होत आहे. येणाऱ्या भाविकांसाठी पुनश्च एकदा सर्वांना मी या अमावस्येच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
भारत देशामध्ये साधारणपणाने शनी महाराजांचे 3.5 पीठ आहेत आणि त्यापैकी सर्वप्रथम आद्यपीठ म्हणून श्रीक्षेत्र नस्तनपूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या पीठाचा उल्लेख या ठिकाणी करावा लागणार आहे. श्री प्रभू रामचंद्र स्थापित शनी मंदिर नस्तनपूर असा उल्लेख पुराणामध्ये अनेक ग्रंथामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात होते आणि त्यांना तेव्हा साडेसातीची बाधा होती आणि सीतेचं अपहरण या मार्गस्थ असताना झालेलं होतं आणि सीतेचा शोध घ्यावा यासाठी त्यांना काही सूचना करण्यात आल्या होत्या ऋषींकडून. त्या अनुषंगाने ते शनी मंदिर येथे नस्तनपूर येथे दाखल झाले आणि देवाची प्रार्थना करीत असताना, अर्घ देत असताना त्यांच्या हातामध्ये स्वयंभू अशी मूर्ती आली वालुकामय आणि त्या मूर्तीची स्थापना प्रभू रामचंद्राने नस्तनपूर येथे केली. ज्या स्थितीत स्थापना केली ती स्थिती हजारो वर्षानंतरही आज ती कायम आहे. म्हणून एक ह्या तीर्थाचं एक आगळं वेगळं महत्त्व पुराणामधलं हे अधोरेखित करण्यात आलेलं आहे. साधारणपणाने 40 वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये विश्वस्त मंडळ म्हणून काम बघतो आहे. आम्ही साधारण 9 जणं या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम करतो आहे आणि जेव्हापासून आम्ही हाती सूत्र घेतले, काटकसरीचा इथं आम्ही संसार करतो आहे आणि आपल्या सामान्य भक्तांकडून मिळणाऱ्या देणगीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अलीकडच्या कालखंडामध्ये मोठा विकास कामं या ठिकाणी हाती घेण्यात आली. शासनाच्या माध्यमातून भौतिक सुविधासाठी आम्हाला 14 कोटी 50 लक्ष रुपयाचा निधी मंजूर झाला. त्यातून ही विकास कामं उभी राहिलेली आहेत. आणि देवस्थानाचं जे विश्वस्त मंडळ आहे त्यांनी साधारणपणाने त्या अर्थकारणातून सुमारे 40 एकर जमीन ही खरेदी करून या विकासामध्ये हातभार लावण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चालू वर्षामध्ये गेल्या 4 महिन्यापूर्वी या तीर्थक्षेत्राला राज्य सरकारने ब वर्ग या प्रकारचा दर्जा दिलेला आहे. साधारणपणाने ब वर्ग दर्जा दिल्यानंतर विकासाच्या वाटा आता खुल्या झालेल्या आहेत. येत्या काही दिवसामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर तालुक्याचे आमदार सुहासजी कांदे यांच्या माध्यमातून या तीर्थक्षेत्रासाठी निधी शासनाकडून उपलब्ध करून घेण्यात येईल. मला खात्री आहे, मला विश्वास आहे का मुबलक प्रकारचा निधी या तीर्थासाठी विकास मिळेल. आणि मग ज्या जमिनी आम्ही या ठिकाणी विश्वस्त मंडळाने खरेदी केलेल्या आहेत त्या जमिनीवरती ही विकास कामं ही अलीकडच्या काळामध्ये साकारल्या जातील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. या तीर्थाच्या ठिकाणी येणाऱ्या शनिभक्तासाठी सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न यापूर्वी झालेला आहे. ज्या काही सुविधा राहिलेल्या आहेत त्या अलीकडच्या काळात आम्ही पूर्ण करणार आहोत. चाळीसगाव, नांदगाव, मनमाड या राष्ट्रीय महामार्गावरती आणि मनमाड चाळीसगाव या रेल्वेच्या दरम्यान या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र नस्तनपूर अस्तित्वात आहे. आज योगायोगाने आज शनिवार आहेत, शनी अमावस्या आहेत आणि या अमावस्याच्या पर्वावरती साधारणपणाने 2 ते 3 लक्ष शनिभक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि याला धार्मिक पर्यटन म्हणून आता अलीकडं नावलौकिक प्राप्त झालेलं आहे. येणाऱ्या भाविकांची श्रद्धा जोपासण्याचं काम, त्याला अधिक द्विगुणित करण्याचं काम या ठिकाणी विश्वस्त मंडळ कायम करत असते. आणि एक प्रभू रामचंद्र स्थापित शनी महाराजांचं मंदिर, त्याचा जो नाव लौकिक आहे तो जपण्याचं, तो लौकिक जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करीत असतो. शनिभक्त या ठिकाणी आल्यानंतर त्याला सर्व सुविधा दिल्यानंतर तो खऱ्या अर्थानं संपृक्त होईल अशा प्रकारचं त्याला सुविधा आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे. अलीकडच्या काळामध्ये भारत देशामधलं आद्यपीठ म्हणून जो लौकिक आहे त्याच्या त्या त्या लौकिकामध्ये अधिकचा भर घालण्याचा प्रयत्न राहील, त्यात आम्ही निश्चित यशस्वी होऊ अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. नमस्कार. जय.